AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दिल्ली मुरबाड तालुक्यातील पत्रकारांनी काढलेल्या संविधान जनसंवाद यात्रेचा समारोप केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांच्या हस्ते दिल्ली येथे करण्यात आला. तसेच महाराष्ट्रातील काही खासदारांच्या भेटी घेऊन त्यांना संविधान पुस्तिका भेट देण्यात आली. त्यामध्ये भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे, पुण्याचे खासदार केंद्रीय राज्य मंत्री मुरलीधर मोहोळ, अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे, यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख, राज्यसभा खासदार अजित गोपछडे, आर पी I Maharashtra प्रदेश उपाध्यक्ष सिद्धराम ओहोळ या सर्व मान्यवरांना संविधान भेट देण्यात आली. त्याप्रसंगी संपादक चंद्रकांत धनगर, ज्येष्ठ पत्रकार संजय बोरगे, अभ्यासू पत्रकार दिलीप पवार, समाजसेवक नरेश मोरे, युवा पत्रकार चेतन पोद्दार, विलास जाधव, सुभाष जाधव, सुधाकर शेळके तसेच केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांचे स्वागत शंकर करडे यांनी केले. AVP news, Shankar Karde, Delhi.
भारतीय संविधान जनसंवाद यात्रा मुरबाडच्या पत्रकारांनी काढलेली आहे आणि मुरबाडपासून ते दिल्लीपर्यंत बाय रोड आलेली आहे. चंद्रकांत धनगर आणि त्यांचे जे सगळे सहकारी आहे नऊ जण, त्यांनी अनेक राज्याचा प्रवास करत करत ते दिल्लीला आले आणि संविधानाच्या संबंधामध्ये लोकांचं काय मत आहे? बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानाला जी ताकद दिलेली आहे, हे संविधान त्यांनी मजबूत केलेलं आहे. देशाला हजारो जातीच्या, अनेक धर्माच्या, अनेक भाषेच्या देशाला त्यांनी जोडलेलं आहे आणि अशा पद्धतीचं संविधान बदलू शकतं का? तर बदलण्याची भाषा करणारे जे लोक आहेत त्यांच्या संबंधामध्ये म्हणजे हा काय पॉलिटिकल विषय नाही, पण भारतीय संविधान कधीच बदलू शकत नाही. आणि या संविधानाच्या संबंधामध्ये लोकांना काय माहिती आहे, लोक त्याच्यावर काय विचार करत आहे आणि त्यांच्याशी जो संवाद आहे तो करण्यासाठी ही यात्रा मुरबाडहून काढण्यात आली. दहा दिवसाचा प्रवास करत करत ही यात्रा दिल्लीवरून पोचलेली आहे आणि आज त्यांनी माझी भेट घेतलेली आहे आणि संविधानाचा आणि आपला अत्यंत जवळचा संबंध आहे. बाबासाहेब आंबेडकर माझ्या रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर अन्याय विरुद्ध संघर्ष केलेला आहे आणि संविधान लिहित असताना स्वतःच्या कर्तृत्वाकडे लक्ष न देता त्यांनी देशाकडे लक्ष दिलं आणि आपलं संविधान एवढं श्रेष्ठ संविधान बनलं पाहिजे यासाठी बाबासाहेब रात्र जागलेले आहे. छब्बीस अलीपूर रोड या ठिकाणी बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आणि आज त्या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य अशा पद्धतीचं स्मारक तिथं उभं राहिलेलं आहे. तर या जनसंवाद यात्रेमध्ये जो काय सगळ्या पत्रकारांना अनुभव आलेला आहे आणि आपण फार मोठं धाडस केलेलं आहे. एवढ्या लांब पल्ल्यावरती आपण इथं दिल्लीला आलेले आहात आणि माझ्या अकरा सफदरजंग बंगल्यामध्ये आपण सर्वजण मुरबाडवरून आलेले आहात. मुरबाड हा तसा ट्रायबल बेल्ट आहे, दलितांची संख्या त्या भागामध्ये आहे आणि इतरही बहुजन समाज त्या ठिकाणी आहे, इतरही समाजाचे लोक तिथं राहतात आणि त्या मुरबाडवरून आपण आलेले आहात. आपलं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपला प्रयत्न अत्यंत स्तुत्य आहे. म्हणजे आपण जी यात्रा काढलेली आहे म्हणजे जिंदगीमध्ये मी कधीच राहिलो नाही भित्रा, माझ्या जीवनामध्ये मी कधीच राहिलो नाही भित्रा, म्हणून मला तुम्ही काढलेली अत्यंत आवडती आहे यात्रा. ही यात्रा जी आहे ती अत्यंत चांगली यात्रा आहे आणि या यात्रेमुळं आपण अनेक शेकडो लोकांशी जनसंवाद साधलेला आहे. त्याबद्दल मी आपला हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि मुरबाड माझं प्रचंड अशा पद्धतीचं प्रेम आहे. मुरबाड हा तसा अत्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या आई होत्या भीमाई यांचं स्मारक त्या आंबेटेंबे या ठिकाणी आहे आणि प्रत्येक वर्षाला मी आंबेटेंबेला येत असतो. रिपब्लिकन पक्षाच्या कार्यक्रमालाही वेळोवेळेला मी त्या मुरबाडमध्ये आलेलो आहे आणि पॅन्थरच्या मुवमेंटपासून मुरबाडशी माझा अत्यंत जवळचा संबंध आहे. पॅन्थरच्या काळामध्ये तर अनेक माझ्या सभा अनेक वेळेला त्या मुरबाडमध्ये झालेल्या आहे आणि मुरबाडने मला मोठं बनण्यामध्ये मुरबाडचा फार मोठा वाटा आहे. म्हणजे मला मोठं करण्यामध्ये मुरबाडचा फार मोठा आहे वाटा. मला मंत्रिपदापर्यंत पोहोचवण्यामध्ये मुरबाडचा फारच मोठा आहे वाटा. वाटा आणि म्हणजे तर अशा पद्धतीनं मुरबाड जे आहे ते मुरबाडचे कार्यकर्ते, मुरबाडची जनता सर्व जाती धर्माची माझ्या पाठीशी उभी राहिलेली आहे. त्यामुळं मी नक्कीच मुरबाडकरांचा हार्दिक आभार व्यक्त करतो आणि माननीय नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून ज्या ज्या मुरबाडच्या काही समस्या आहे त्या समस्या सोडवण्यासाठी मी आपल्यासोबत आहे. मुरबाडच्या प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीला न्याय मिळावा, पत्रकारांना तर न्याय मिळावाच मिळावा, पण त्या ठिकाणच्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुटुंबाला न्याय मिळावा आणि त्यांना सामाजिक न्याय मिळावा यासाठी नक्कीच मी मंत्री म्हणून.